बऱ्यापैकी शेतकरी म्हणते शेती परवडत नाही. आता तुमचं वय किती?
माझं आता पस्तीस.
पस्तीस वय आहे. तरुण वर्ग तर शेतीकडे वळायला नकोच म्हणतोय.
मागत नाही.
शेती म्हणलं तर नको रे बाबा, का बरं?
केमिकल वर केला की त्याला ती नाहीच नकोच वाटणार.
आणि वैदिक वर केल्यावर
वैदिक वर केला की त्याला रोज येऊ वाटणार इथं, आकर्षण होणार.
आकर्षित.
त्याचं सर काय आहे की रोज खांद्यावर पंप घेऊन औषध मारायचं झालं तर ती कुणाला, आम्ही जर असलं का कोण जरी असलं तरी त्याला ती नको वाटणार.
आता मधमाशी आपलं हां हां कोणाला शेती आवडते?
रोज कुठं म्हणणार ते चिखल पाऊस ह्याच्यात करा.
हां
पण तुम्हाला सांगितलं की पंधरा दिवसात एखादा पोसणाचा फवारणी करून घ्या, तर ती तुम्ही शंभर टक्के ते जाणार कधी तर.
हां मजे मजेने करणार, आनंदानं करणार.
हा, मजे मजा.
आणि उत्पादन जर त्या पद्धतीने निघत असेल तर अजून जरा खुश येणार,
जेवढा ताप होईल तेवढं त्याच्याकडनं मन उडत जाणार त्याच्याकडनं.
दुर्लक्ष होणार तेवढंच. बर
आणि जेवढं आपल्याला चांगलं जी काय इजी शेती म्हणतात ना ती, तसं ते आपलं त्यामुळं हा बडे आराम.
हां, म्हणजे बडे आरामशी शेती व्हायला लागल्या. साहेब, वैदिककडे वळाल्यानंतर वैदिक वापरायच्या अगोदरची परिस्थिती काय होती शेतीची?
वैदिक वापरायच्या अगोदर काय प्लॉट असं वातावरण बदललं की प्लॉट बदलायचा, प्लॉट बदलायचा म्हणजे काय तर रोग यायचा, काय तर कीड यायची, धावणे यायचा, काय काय तर काय तर व्हायचं.
प्लॉट बदलायचा म्हणजे ही हां हे सोडूनच द्यायचा म्हणा प्लॉट. बर
आता जो प्रश्न वापरतोय तेव्हापासून आता हे बघताय तुम्ही.
हां म्हणजे आता अगोदर शेती फायद्याची होती का?
अगोदर फायद्याची कशाची, आता वातावरण बदललं की संपला संपला
हां प्लॉट सोडून द्यायचा. प्लॉट ज्याला सोडतो त्याला साहेब जे आपण इन्व्हेस्टमेंट केली असेल, म्हणजे मल्चिंग म्हणा, तारकाटे म्हणा, बियाचा खर्च हा सगळा तोट्यात जात होता.
ती बुडीतच तोट्यात.